बदलापुरातील रिक्षाचालकांनी शिस्त न पाळल्यास त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात येईल असा इशारा वाहतूक शाखेचे पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांनी दिलाय रांगेत प्रवासी घेणं रिक्षा चालवताना लेनची शिस्त पाळणं युनिफॉर्म तसंच वाहतुकीच्या नियमांचं पालन, वाहतु पालन करण्याचं आवाहन देखील त्यांनी रिक्षाचालकांना केलं आहे बदलापूर शहरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नांवर तोडगा काढण्यासाठी नगरपालिका मुख्यालयात महत्त्वाची बैठक बोलवण्यात आली होती या बैठकीला पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट नगरपालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड बदलापूर रेल्वे स्टेशन प्रबंधक धनश्री गोडे तसंच इतर अधिकारी आणि रिक्षा संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते या बैठकीत वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी रिक्षाचालकांना सूचना देण्यात आल्या ओव्हरटेकिंग करणं ओव्हर सीट घेणं तसंच स्टँड सोडून इतरत्र रिक्षा उभी करणं असे प्रकार रिक्षाचालकांकडून सर्रास वाढले आहेत मात्र यापुढे रिक्षाचालकांनी शिस्तीचं पालन केलं नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल वेळप्रसंगी वाहनही जप्त करण्यात येईल असा इशारा पोलीस उपायुक्तांनी या बैठकीत दिला तसंच बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या लक्षात घेऊन लवकरच काही नवीन रिक्षा स्टँडही सुरू केले जातील अशी माहितीही त्यांनी दिली आहे सुरुवातीला तर बदलापूरमध्ये जे नवीन सिग्नल यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत होती त्या सगळ्यांना गरजेचं होतं त्यातले काही छोटे छोटे मायनर करेक्शन करणं गरजेचं होतं त्याबाबत संबंधित साहेबांना आणि संबंधित जे आहेत अधिकारी त्यांना त्याबाबत सूचना दिलेल्या आहेत त्या ठिकाणी करणं गरजेच होतंही त्या ठिकाणी सांगण्यात आलं आहे दुसरं रिक्षावाला तर रिक्षा, रिक्षा बदलापूरमध्ये फेर कमी असल्याने म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्ट कमी असल्याने सगळ्या अवलंबून भार पूर्ण पब्लिक ट्रान्सपोर्टचं नव्वद टक्के भार हा रिक्षा ॲटो रिक्षांवर येतो तर त्याच्यात नव्वद टक्के ॲटोरिक्षांनी जर सुधारणा केली त्यांच्या स्वतः तर बऱ्यापैकी रस्त्यावर कमी होतील त्यामुळे त्यांचं समुपदेशन करण्यात आलेलं आहे की रिक्षा ॲटोरिक्षा सांगायची तुम्ही लाईनिथ राहा लाईनीत प्रवास करा आणि कोणत्याही प्रकारे रॉंग साईड ड्रायव्हिंग करू नका तसेच आपण युनिफॉर्म मध्ये राहा फ्रंट सीट करू नका त्याबाबत त्यांना सूचना दिलेल्या जर त्यांनी केलं तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आणि ती मोठ्या प्रमाणात असेल ती तात्पुरती किंवा तुटपुंजी कारवाई नसेल आता बदलापूरमध्ये पंधरा वर्षापूर्वी जवळपास रिक्षा स्टँड अलॉट करण्यात आले होते तसंच आर ओ विभाग ट्राफिक विभाग आणि नगरपालिका यांच्या माध्यमातून एक जॉईंट व्हिजिट करून परत नव्याने एक आ, आ, गरज आहे जी ॲटो स्टँडची मोठ्या प्रमाणात शहरामध्ये नव्याने गरज आहे त्याप्रमाणे ते ठिकाण व्हिजिट करून नवीन स्टँड त्यांना पंधरा ऑगस्टच्या पहिले त्यांना देण्यात येते